Welcome back to Spice of Maharashtra. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कटुल्याची भाजी. आता बऱ्याच ठिकाणी याला करटुले, काटवेल किंवा कंटोळी अशी देखील म्हणतात. हे बघा, या पद्धतीची ही रानभाजी आहे. ही खूप कमी प्रमाणात आणि पावसाळ्यातच उपलब्ध असते. आता सर्वत्र बाजारात देखील तुम्हाला ही पाहायला मिळेल आणि ही कमी उपलब्ध असल्यामुळे थोडीशी महाग देखील असते, पण त्याचबरोबर यामध्ये औषधी गुणधर्म असतात. सोबतच झिंक आणि प्रोटीन यासारखे व्हिटॅमिन्स देखील भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. तर एक वेळ ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आता इथे या पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहे, त्याचं बी हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये मोहरी जिरं घालायचे आहेत. छान तडतडल्यानंतर यामध्ये उभा आणि पातळ चिरून घातलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी एक इथे मध्यम आकाराचा वापरलेला आहे. कांदा छान आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतवत असताना यामध्ये आलं आणि लसूण हे बारीक ठेचून घालायचं आहे. हे देखील छान परतवल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये भाजीला जेवढं वापरणार आहोत तेवढं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, टोमॅटो आपला पटकन हा मऊ होतो. इथे बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि टोमॅटो देखील छान कांद्यासोबत मऊ असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. आता बघा, कुठलीही रानभाजी किंवा साधी भाजी जी भरपूर औषधी गुणधर्म असतात त्यामध्ये खूप सारे मसाले वापरायची काहीच गरज नाही. साधं लाल तिखट, हळद आणि मीठ जरी वापरलं तरी देखील याची चव खूप चांगली येते. त्याचसोबत ही कटोली अगदी चविष्ट असतात, त्यामुळे त्याची भाजी अगदी चवीला छान होते. इथे बघा, लाल मिरची पावडर आणि थोडासा इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे मी. हा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी काहीच हरकत नाही. तशी देखील ही भाजी खूप छान होते. आता हे सर्व छान मसाले आपण तेलामध्ये परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कटोली यामध्ये घालायची आहे. आणि जेव्हा आपण बाजारातून कटोली घे विकत घेतो त्यावेळेला नेहमी हे लक्षात ठेवायचं की ती कवळी बघून आपल्याला घ्यायची आहे. थोडीशी हिरव्या रंगाची असतात ती घ्यायची आहे. थोडे पिवळसर झालेली ही पिकलेली असतात आणि त्यामध्ये जाड अशा बिया निघतात, मग त्या बिया काढण्यासाठी खूप त्रास होतो. त्यासाठी ते कवळी अशी कटोली बघून घ्यायची आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण ठेवून आपण वाफेवरती साधारण एक ते दीड मिनिट वाफ काढून घेणार आहोत. नंतर आपण हे छान असं परतवून घ्यायचं आहे.
या भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये, वाफेवरतीच पूर्णपणे शिजवून घेतलेले आहे. परत झाकण ठेवून आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. इथे बघू शकताय परत एक ते दीड मिनिटानंतर मी याला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि मधून छान झाकण काढल्यानंतर आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखं अशी भाजी ही शिजून तयार झाली पाहिजे. भाजी शिजली हे कसं समजावं, थोडीशी मऊसर आणि हाताने तुटते या पद्धतीचे होते. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मी इथे कच्चे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये असे कुटून वापरलेले आहेत. साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढे शेंगदाणे वापरलेले आहेत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून देखील घालू शकता. मी इथे जाडसर असे कुटून घातलेले आहेत, इथे बघू शकता. शेंगदाणे असे जाडसर घातल्यानंतर ती भाजी खात असताना दाताखाली आल्यानंतर खूप चविष्ट असे लागतात. इथे बघू शकता साधारण अर्धी भाजी शिजल्यानंतर मी इथे शेंगदाणे ॲड केलेले आहेत, कारण शेंगदाणे आपण भाजून घेतलेले नव्हते. यानंतर आता झाकण ठेवून भाजीसोबत आपल्याला शेंगदाणे देखील छान शिजवून निघतील या पद्धतीने. परत आपल्याला वाफेवरती साधारण दीड मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. संपूर्ण भाजी शिज शिजण्यासाठी मला साधारण सहा ते साडेसहा मिनटं लागलेले आहेत या पद्धतीने. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला गरज वाटल्यास इथे साधारण दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी तुम्ही वापरू शकता, पण इथे वाफेवरती शिजवल्यानंतर काहीच गरज पडत नाही. इथे बघू शकताय अगदी सुटसुटीत आणि छान मऊसर अशी भाजी झालेली आहे. आता ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे देखील कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत.